निवडणुकीनंतर सुपारीची दुकानं बंद होणार, पीएम मोदी राज ठाकरेंच्या सभेवरून संजय राऊतांची बोचरी टीका. मुंबईमध्ये आज शिवाजी पार्क मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray उपस्थित राहणार आहेत. या सभेनिमित्त rajthackeray पंतप्रधान मोदी पहिल्यांदाच एकत्र येत आहेत. या सभेवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुतीवर जोरदार निशाणा साधलाय. या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील काही सुपारीची दुकाने बंद होणार आहेत. मुंबईत महाराष्ट्रात येऊन वीस पंचवीस सभा घेत आहात म्हणजे दहा वर्षात तुम्ही काहीच चांगलं काम केलेलं नाही. महाराष्ट्रासाठी चांगल्या गोष्टी केल्या असतात तर ज्यांनी तुम्हाला शिव्या घातल्या, पाय ठेवू देणार नाही असं सांगितलं, त्यांना मांडीवर घेऊ बसाल बसावे लागले नसते, असा टोला संजय राऊत यांनी लगावला आहे. तसेच तुम्ही ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलाय, स्वतःला महाराष्ट्राचे स्वाभिमान वगैरे म्हणताय आणि त्यासाठी आपला पक्ष स्थापन केला असं म्हणता, तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूच्या बरोबर व्यासपीठावर बसता, तुमच्या त्यांच्यावर कौतुकाची फुले उधळता. हे चित्र महाराष्ट्राला याची देही याची डोळा पाहू द्या. म्हणूनच या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील काही सुपारीची दुकाने बंद होणार अशी बोचरी टीका rajthackeray यांच्यावर केली आहे.
संध्याकाळी महाविकास आघाडी किंवा किंबहुना इंडिया आघाडीची सुद्धा सभा आहे बी के सीमध्ये. खरं म्हणजे शिवतीर्थावर सभा व्हावी सतरा तारखेला, यासाठी आम्ही पहिला अर्ज केला होता आणि ती आमची परंपरा आहे शिवसेनेची किंवा आमची सभा व्हावी. पण फक्त आमची सभा होऊ नये म्हणून प्रधानमंत्र्यांना बोलवण्यात आलं, काही सुपारीवाल्यांना बोलवण्यात आलं. हा सत्तेचा गैरवापर आहे, पण ठीक आहे, बी के सीमध्ये सभा होईल. या सभेला माननीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आहेत, अरविंद केजरीवाल आज चार वाजता मुंबईत पोहोचत आहेत, माननीय उद्धव ठाकरेजी आहेत आणि शरद पवार साहेब आहेत, ते प्रमुख नेते आणि आमचे इतर अलायन्सचे नेते उपस्थित राहतील आणि सभा मोठी होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.